नमस्कार, आज मी तुमच्याबरोबर हदग्याच्या फुलाची भाजीची रेसिपी शेअर करत आहे. हादगा ही रानभाजी म्हणून ओळखली जाते. माझ्या माहितीनुसार पुणे जिल्ह्यामध्ये ही आपल्याला जास्त प्रमाणात पाहायला मिळते. अलीकडे याची शेतीही केली जाते. वर्षातून एकदा ही भाजी खावी असं म्हटलं जातं. चला करायची का मग आता आपण सुरुवात भाजी करायला. त्याआधी ही भाजीसाठी फुले कशी निवडायची हे आधी आपण पाहून घेऊ. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, ह्या फुलामध्ये एक केसासारखा एक धागा असतो. तो धागा आपल्याला काढून टाकायचा आहे, कारण त्याच्यामुळं भाजी थोडीशी कडवट लागते. त्यामुळं तुम्ही ते आवर्जून काढून टाका. त्याच्यानंतर आपल्याला हा देठाकडचा भाग वेगळा कट करायचा आहे आणि उरलेल्या पाकळ्यांचा अशा एक दोन तुकड्यामध्ये आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. आता हा देठसुद्धा आपल्याला चांगला बारीक कट करून घ्यायचा आहे. हे पहा, या पद्धतीनं आपल्याला दोन्ही भाग फुलाचे वेगवेगळे कट करून घ्यायचे आहेत. आता आपण यासाठी लागणारं साहित्य पाहू. येथे मी पाव चमचा हळद घेतलेली आहे आणि एक दोन मिरच्या आणि एक सात आठ लसूण पाकळ्या मी ठेचून घेतलेल्या आहेत. एक पाव चमचा मी जिरे आणि मोहरी मिक्स करून घेतलेला आहे. चवीनुसार मीठ आणि एक तीन चमचे मूग डाळ मी भिजत घातलेली आहे आणि ती घेतलेली आहे. आता हे आपण कट केलेले देठ आणि ह्या फुलाच्या पाकळ्या, थोडासा कढीपत्ता. कढईमध्ये एक तीन ते चार चमचे मी तेल घेतलेलं आहे. तेल थोडं गरम झालं की याच्यामध्ये हे मी मोहरी आणि जिरे घालून घेतलेले आहे. हे थोडं तडतडलं की याच्यामध्ये थोडा कढीपत्ता आणि थोडा हिंग घातला आहे. आता याच्यामध्येच आपण जो ठेचलेला लसूण आणि हिरवी मिरची आहे ते मी घाल घातली आहे. हे आता आपल्याला चांगलं वास येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. फोडणी चांगली भाजली गेली की याच्यामध्ये मी पाव चमचा हळद घालत आहे. हे दोन मिनटं परतल्यानंतर याच्यामध्ये आपण जो देठाकडचा भाग चिरलेला होता तो आधी मी घालून घेत आहे. हे छान आपण आता परतून घेऊ. हा देठाचा भाग हा शिजायला थोडासा जड जातो, त्याच्यामुळं आपण आधी हा डाळीबरोबर शिजवून घेऊ. यासाठी इथे मी जी भिजवलेली डाळ होती ती मी पाण्यासह घालत आहे. साधारण एक दोन चमचे पाणी असेल. आता हे चांगलं मिक्स करून हे आपल्याला आधी दोन्ही शिजवून घ्यायचं आहे. आता चवीनुसार मी मीठ घालत आहे. आपल्याला देठ आणि ही डाळ साधारण एक ऐंशी टक्के शिजवून घ्यायची आहे. यासाठी मी याच्यावरती झाकण ठेवून एक पाच मिनिटाची याला वाफ आणत आहे.
पाच मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता छान आपली डाळ आणि हे देठही शिजले आहेत. आता थोडी कोथिंबीर मी घातली आहे आणि या फुलाच्या पाकळ्या मी आता याच्यावरतीच घालून घेत आहे. या फुलाच्या पाकळ्या अगदी पडदिशी शिजल्या जातात, त्यामुळं आपल्याला ह्या फक्त आता वाफेवरतीच शिजवून घ्यायच्या आहेत. पाणी घालायची आपल्याला अजिबात आवश्यकता नाही आहे. तुम्ही पाहू शकता अगदी परततानाच ह्या पाकळ्या अगदी मऊ पडत आहेत. चांगलं मिक्स झाल्यानंतर याच्यावरती मी झाकण ठेवून एक दोन मिनिटाची याला वाफ आणणार आहे. ही भाजी खाली करपली जाऊ नये यासाठी मी प्लेटमध्ये वरती पाणी घालत आहे आणि अगदी दोन मिनिटंच फक्त आपल्याला ह्याला चांगली वाफवून घ्यायची आहे. दोन मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता आपली भाजी आता छान शिजली आहे आणि भाजी आपली आता तयार झाली आहे. आता याच्यावरती मी थोडीशी अजून कोथिंबीर घालत आहे आणि आपली भाजी आता मस्त तयार झाली आहे. ही भाजी गरम ज्वारीच्या भाकरीबरोबर अप्रतिम लागते आणि सोबत जर हिरव्या मिरचीचा ठेचा असेल तर त्याच्यापेक्षा दुसरा आनंद नाही. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. माझ्यासाठी काही सूचना असतील तर आवर्जून सांगा. माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या माणसांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, बेल आयकनला क्लिक करा व माझ्या ह्या नवीन परिवाराचा भाग व्हा. धन्यवाद.